गडहिंग्लजमध्ये चालू आहे की नगरपालिकेची कुठेही जागा रिकामी दिसली की जायचं आणि दोन चार गाळे घालायचं आणि स्वतः च्या मालकीची नगरपालिका आहे या पद्धतीनं काही लोकांची इथं वर्तणूक चालू आहे आणि त्या गाळे घालून स्वतः आपल्या हिताच्या लोकांना ते भाड्यानं द्यायचं आणि ते उत्पन्न नगरपालिकेला काय तर तुटपुंजा त्याचा द्यायचा आणि उरलेलं उत्पन्न आपल्या खिशात घालायचं, या पद्धतीचं एक मोठं आणि घाणेरडं राजकारण या गडहिंग्लजमध्ये चालू आहे आणि हे कुठं थांबलं पाहिजे.
गडहिंग्लज नगरपालिकेच्या हद्दीतील नगरपालिकेच्या जागेत अग्निशामकच्या बाजूला जे स्नानगृह व स्वच्छतागृह मंजूर झालेले आहे आणि त्या जागेवर अधिकृतपणे गाळे काढले आहेत, तर त्याचे काम त्वरित थांबवावे. तसेच शहरातील जे जे मुतारी बंद पडली आहेत किंवा ज्या बंद पडलेल्या आहेत त्या मुतारी व स्वच्छतागृह ताबडतोब सुरू करण्याबाबत आज गडहिंग्लज शहरातील सर्वपक्षीय नेतेमंडळी तसेच नागरिकांनी मुख्य अधिकारी यांना निवेदन देण्यात आले आणि 1 मेपर्यंत हे गाळे काढले नाही तर आम्ही ते गाळे हटवू असे देखील या निवेदनात म्हटले.
कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट लिहून घ्या. कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट दिसतंय.
असेल तुमचं मत तसं.
माझं मत लिहून घ्या स्वतःचं वैयक्तिक.
तुमचं काय मत आहे साहेब?
तिथली पण म्हातारी पाडून लोकं गाळा काढतात.
साहेब, नगरपालिकेचं हित बघायला पाहिजे नको? नगरपालिकेचं हित बघायला पाहिजे नको? चंद्रकांत सावंतचं हित बघू नका. आमच्या पर्यटन गाळे बांधणीत सार्वजनिक जागेमध्ये ज्याला सगळ्यांचा इंटरेस्ट आहे, सार्वजनिक इंटरेस्ट आहे, पब्लिक इंटरेस्ट आहे, अशा ठिकाणी बांधायला तुम्ही गप का बसता आणि तुमच्या डोळ्यावर पट्टी का?
परवानगी देऊन बांधलेली.
नाही, मग आम्ही काय म्हणतो साहेब,
परवानगी दिलेली.
आम्हाला
परवानगी द्या.
मग साहेब, आम्हाला चार गाळे बांधायला परवानगी आहे समोर. आम्ही आज अर्ज करतो.
व्यक्ती कोणाच्या मालकीची नाही साहेब, तसं.
नाही, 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 बरोबर आहे.
असं नाही साहेब, त्याचा सार्वजनिक उपयोग झाला पाहिजे ही भावना आमची आहे त्या जागेचा. आणि ज्या पर्पज खाली जागा ठेवलेली आहे
तोच पर्पज फॉलो झाला पाहिजे.
असे आमचं म्हणणं आहे.
डीपीला स्वच्छतागृह आहे आणि दुकान गाळे बांधता, अगेन्स्ट करताय ना तुम्ही शासनाच्या आदेशाच्या.
जिथं गाळे
सार्वजनिक जागा जी आहे, 1 इंचही जागा आम्ही इथून पुढे देऊ देणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही ते कायदे तपासून तुम्हाला काय तपासायचे तपासा.
कागदपत्र तपासा.
जिथं स्वच्छतागृह होते ते स्वच्छतागृह काढून गाड्या जे बांधले ते सुद्धा गाळे काढा.
साहेब, आमच्या एक
त्याची चौकशी करा.
पब्लिकच्या सार्वजनिक जागेमध्ये ज्या ठिकाणी स्वच्छतागृहाचं आरक्षण आहे, अशा आरक्षणासाठी कुणीतरी अर्ज दिला म्हणून तिथं दुकान गाळे मंजूर करून घेऊन गेल्या वेळच्या मुख्याधिकाऱ्यांनी मंजूर करून दिले असे आम्हाला समजलं. त्याला आमचा तीव्र विरोध आहे. आणि अशा ठिकाणी सार्वजनिक स्वच्छतागृहच पाहिजेत, कारण गावामधले बरीचशी स्वच्छतागृह आणि मुताऱ्या बंद आहेत. त्या संदर्भात सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे. प्रशासनाचं टोटली दुर्लक्ष आहे, डोळेझाक केलेले आहे, याचा आम्ही तीव्र निषेध करतो. आणि सर्वांनी मिळून आम्ही हे आज निवेदन दिलं आहे, ते गाळे ताबडतोब बंद करायचे, नाही जनआंदोलन आम्हाला हाती घ्यावं लागेल, असा आम्ही प्रशासनाला, मुख्याधिकाऱ्याला आणि प्रशासकांना इशारा दिला आहे. तसं आम्ही निवेदन प्रार्थना सुद्धा दिलेलं आहे.
असे गाळे कोणकोणत्या भागात उभारले?
असे गाळे नगरपालिकेच्या बाजूला फायर फायटर जिथं आहे, फायर फायटरच्या जागेच्या ठिकाणी, ज्या ठिकाणी सार्वजनिक स्वच्छतागृह आरक्षित आहे अशा ठिकाणी, आणि दुसरे गाळे उभारले ते कोर्ट इमारत आहे, कोर्ट इमारतीच्या खाली सुद्धा पलीकडच्या बाजूला स्वच्छतागृह पाडून त्या ठिकाणी गाळे उभारलेले आहेत आणि कुणाला तरी इंटरेस्ट जपला आहे. दुसरी गोष्ट, ज्या जिमच्या ठिकाणी अश्लील चाळ्यांचं चित्रीकरण केलं जात आहे असे जिम बंद पाडायचा प्रकार केल्यानंतर सुद्धा त्यांनी बंद पाडलं, ते साहित्य विस्कटून टाकलं, तरी पण त्या जिमला कोर्ट इमारतीमध्ये बेकायदेशीररित्या भाडं ठरवून कुठल्या तरी कोकणातल्या एखाद्या पेपरवर जाहिरात देऊन तिथं ते गाड्या ते जिम दिलेले आहे, त्याचा सुद्धा आम्ही तीव्र निषेध करतो. आणि एखादी नगरपालिकेची प्रॉपर्टी तुम्हाला द्यायची असेल भाड्यानं तर त्रिसदस्यीय कमिटी असते, त्याच्यामध्ये सहाय्यक संचालक नगररचना, मुख्याधिकारी असतो आणि प्रांताधिकारी असतात. अशी कुठलीही प्रोसिजर केलेली नाही. आम्ही प्रांतांना इशारा दिलेला आहे, हे सगळं शासनाला कळवा. आम्ही कोल्हापूरला कलेक्टरबरोबर पालकमंत्र्यांच्याबरोबर मिटिंग लावू आणि हे सगळे प्रश्न आम्ही तसाच लावू.
जय महाराष्ट्र. आज आम्ही सर्व पक्षीय म्हणजे आम्ही गडहिंग्लजकर म्हणून आज सर्वजण एकत्र येऊन इथं नगरपालिकेमध्ये मागच्या ह्या आठवड्यात एक सोमवार मंगळवारी बातमी लागली होती की दिसली जागा घाला गाळे, असंच प्रकार काही गडहिंग्लजमध्ये चालू आहे की नगरपालिकेची कुठेही जागा रिकामी दिसली की जायचं आणि दोन चार गाळे घालायचं आणि स्वतःच्या मालकीची नगरपालिका आहे या पद्धतीनं काही लोकांची इथं वर्तणूक चालू आहे आणि त्या गाळे घालून स्वतः आपल्या हिताच्या लोकांना ते भाड्यानं द्यायचं आणि ते उत्पन्न नगरपालिकेला काय तर तुटपुंजा त्याचा द्यायचा आणि उरलेलं उत्पन्न आपल्या खिशात घालायचं, या पद्धतीचं एक मोठं आणि घाणेरडं राजकारण या गडहिंग्लजमध्ये चालू आहे आणि हे कुठं थांबलं पाहिजे यासाठी आम्ही गडहिंग्लजकर म्हणून आम्ही सर्वजण एकत्र येऊन इथं आज निवेदन दिलं आहे. गडहिंग्लजमध्ये अग्निशामक दल जिथं गाड्या उभारतात त्याच्या बाजूला स्नानगृह आणि महिला स्वच्छतागृह तिथं मंजूर आहे. तिथं अनधिकृतपणे 3 गाड्याचं बांधकाम आता तिथं उभा केलं आहे आणि त्यांना कशी परमिशन मिळाली आणि कुठल्या बेसवर ते उभा केलं आहे ते आम्हाला माहीत नाही. पण आम्ही आत्ताच्या सीओना सांगितलेलं आहे की हे काम कुठल्याही पद्धतीनं थांबलं पाहिजे आणि ते गाळे ताबडतोब पत्रेचे काढले पाहिजेत, अन्यथा आम्ही जन आंदोलन उभा करू आणि ते सर्व गाळे काढून पत्रे इसकटून टाकू. आणि गडहिंग्लजमध्ये असं अनेक जागेला म्हणजे काही जागेला स्वच्छतागृह पाडून किंवा काही जागेला रिकामी जागा दिसला की तिथं गाळे घालून असं बांधकामचं अनधिकृत बांधकाम झालं आहे, ते सर्वच्या सर्व ताबडतोब काढून घ्या या पद्धतीचं आम्ही आज निवेदन दिलं आहे. त्याचबरोबर गडहिंग्लजमध्ये सर्व मुताऱ्या बंद पडलेल्या आहेत असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही, कारण चर्च रोडची मुतारी बंद आहे, MR स्कूलजवळची मुतारी बंद आहे, मधुश्रेष्ठी विद्यालयाजवळची बंद आहे, असं सर्व भागातील सर्व मुताऱ्या बंद केल्या आहेत. मग लोकांनी खेड्यातल्या बाजारला येणाऱ्या लोकांनी आणि शहरातल्या लोकांनी काय घरातूनच लघवी करून बाहेर यायचं काय, असा मोठा सवाल मी या नगरपालिकेला करतो. तुम्ही टेंडर आहे स्वच्छतेचं आणि ते स्वच्छता झाले असं रोज दाखवता आणि एकही मुतारी चालू नाही, हा कुठला प्रकार चालू आहे गडहिंग्लजमध्ये? तेव्हा ताबडतोब ज्या ज्या मुताऱ्या बंद पडलेल्या आहेत त्या ताबडतोब सुरू करून घेतल्या पाहिजेत.
एक नगरपालिकेत होती, तेही देखील त्यांनी शिफ्ट करून वर केलं आहे, कारण बाहेरची लोक तिथं लघवीला येतात म्हणून. हा अतिशय घाणेरडा प्रकार गडहिंग्लजमध्ये चालू आहे आणि ताबडतोब त्या मुताऱ्या लवकर चालू करून घ्या आणि जे जे जिथं जिथं अनधिकृत गाळे बांधलेले आहेत ते ताबडतोब काढून जागा रिकामी करून घ्या, नाहीतर मोठं जन आंदोलन उभा करणार आणि एक मोठा लढा उभा करणार, एवढं आम्ही सर्व गडहिंग्लजकर यांच्या वतीनं मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.